काल गुरुवार होता, देवदर्शन झालं आणि तिथून येताना ना मला एक मुलगा आपल्या आईसोबत शाळेला जाताना दिसला आणि मला तनिष्क अंशुलची इतकी आठवण झाली. त्यांच्या शाळेच्या दिवसांमध्ये मी अशीच त्यांना सोडायला जात होते. आता लग्नाची तयारीसुद्धा जोरदार चालू आहे आणि आमची प्रॅक्टिससुद्धा. हे गाणं कोणतं आहे गेस करा. आज स्मिताकडे भिशी होती आणि तिने मस्त मेन्यू बनवला होता. आम्ही सगळ्या मैत्रिणी जवळजवळ मला वाटतं एक महिन्याभराने एकत्र भेटलो. खूप मजा आली, भरपूर दंगा केला. लंचसाठी तिने चटण्या, ढोकळा, पापड, गुलाबजामुन, चपाती, स्वीटकॉर्नची भाजी, दम आलू, कोशिंबीर, जिरा राईस, दाल फ्राय असा सगळा मस्त मेन्यू बनवला होता. आणि आज शुक्रवार म्हणजेच भजन.